श्री संत यशवंत महाराज यात्रेनिमित्त कबड्डीचे खुले दणदणीत सामने टेंभुर्णी, तालुका वसमत या ठिकाणी घेण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कबड्डी या खेळाला अतिशय सुंदर प्रतिसाद मिळाला. कबड्डी सामने चक्रधर स्वामी विद्यालय टेंभुर्णी या ठिकाणी खेळवण्यात आले. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून अतिश भैया दांडेगावकर, नवनाथ लोखंडे, बंकट यादव सर, राजेश्वर मारावार, प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्ती बांगर, रमेश गंगावणे, आत्माराम मोतीकर साहेब, सुकणे सर, व्यवहारे सर, श्याम कदम सरपंच आदी यावेळी उपस्थित होते. आयोजन समिती श्री शिवाजी इंगोले सर, राहुल इंगोले, विजय आळणे, सूर्यभान इंगोले, भैया पाटील, समाधान इंगोले, अनिल चव्हाणकर, ईश्वर चव्हाण, शेखर धवडगे, मिलिंद आळणे, श्रीराम चव्हाणकर, श्रीकांत आळणे, रोहिदास सुगंधे, मनोहर इंगोले, बालाजी इंगोले आणि समस्त गावकरी मंडळी टेंभुर्णी हे होते. या कबड्डी खेळाचे पंच म्हणून दत्तराव बांगर, डॉक्टर कापसे, गणपत नरवाडे, सुनील बांगर, रावसाहेब गेंडाफळे, दिलीप गव्हाणे, रामदास हनुमंते, सोपान नाईक, शफी पठाण, सूर्यकांत आंबेकर हे होते.
ते आम्ही यशवंत बाबा महाराज यांच्या कबड्डीचे खुले दणदणीत सामने ठेवत असतो आणि हे चौथं वर्ष आहे.
यात्रेने
यामध्ये आम्हाला काही आमदार, काही गावातील काही नागरिक हे आम्हाला बक्षीस देऊन कबड्डीचे सामने ठेवायला होतात.
किती संघ आतापर्यंत?
आता संघ 16 आलेले आहेत सर. सेलू, वसमत, Hingoli या ठिकाणचे संघ आलेले आहेत.
पूर्णा, रामेश्वर तंडा, वाकारी, रेवलगाव, रेणकापूर.
तांडा, हो.
बक्षीस किती ठेवलेलं आहे काय प्रथम?
6 बक्षीस आहेत. एक पहिलं बक्षीस आहे 11,000. हो, सांगा सर.
पहिलं बक्षीस आहे 11,111.
100, हां,
दुसरं बक्षीस आहे 9,111. तिसरं बक्षीस आहे 7,911.
7,100, हां,
चतुर्थी बक्षीस आहे 5,911.
5,000,
पाचवे बक्षीस आहे 4 कॅचवर आणि डक्सीत आऊट आहेत आणि काही कॅच आऊट आहेत, असे 2-2 हजार रुपये बक्षीस आहे यांच्याकडून.
हां,
रामभाऊ टेंभुर्णीकडून यांच्याकडून जे माणूस एका टीममध्ये कॅच आऊट करील त्याला 2,000 रुपये. दुसरेच ग्रामपंचायतचे सदस्य माननीय मारोतरावजी पांडुरंग ज्येष्ठ नेते यांच्याकडून 2,000 रुपये बक्षीस आहे.
2,000.
तिसरं बक्षीस आहे प्रल्हादरावजी सौंडकर तंटामुक्त अध्यक्ष यांच्याकडून 2,000 रुपये बक्षीस आहे. तसेच दिलीपरावजी रामकिशन सौंडकर यांच्याकडून 2,000 रुपये बक्षीस आहे. लक्ष्मणराव गोविंदराव इंगोले गुत्तेदार यांच्याकडून 2,000 रुपये बक्षीस आहे.
लक्ष्मण गोविंद,
तसेच राहुल संभाजी इंगोले यांच्याकडून 1,500 रुपये बक्षीस आहे. तसेच संजय सौंडकर यांच्या
हे सांगा कबड्डीचे
सब कबड्डीचे स्पर्धेचे उद्घाटन आहेत आतिश भैया दांडेगावकर, प्राध्यापक माननीय नवनाथ लोखंडे सर, बंकट यादव सर आणि राजेश मारवारकर, नामदार माननीय निवृत्ती बांगर, माननीय गंगेवार साहेब, रमेश गंगेवार साहेब, आत्माराम बोथीकर साहेब, क्रीडा अधिकारी हिंगोलीचे सुकोने सर आणि माननीय व्यवहारे सर, श्यामा कदम सरपंच हे आमच्या कबड्डीचे उद्घाटक आहेत आणि हे कार्य आल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल.
हां, रमेश गंगावणे,
आणि आयोजक कोण आहे या स्पर्धे?
शिवाजी इंगोले,
आयोजक आहेत
इंगोले सर.
शिवाजी इंगोले सर आहेत, राहुल इंगोले सर हे आहेत.
आणि हे इंगोले
आणि कबड्डीचे सामने ठेवण्याचं कारण आहे श्री संत यशवंत महाराज यात्रेनिमित्ताने कबड्डीचे खुले दणदणीत सामने ठेवण्यात आलेले आहेत.
यशवंत खुले दणदणी सामने ठेवण्यात आलेले आहे.
या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी 16 टीम या ठिकाणी आलेल्या आहेत आणि गावातील काही इतर टीमचं आगमन झालेलं आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, NTV news Marathi.